लोक सुरक्षित नाहीत आणि तुम्ही बघता की ज्याप्रमाणे निष्पाप लोकांना त्या ठिकाणी मारलं गेलेलं आहे. आम्ही काँग्रेसच्या वतीनं अमित शहा व मोदी यांचा राजीनामा या ठिकाणी मागतोय. तुम्ही बघा, अनेक हल्ले या ठिकाणी देशामध्ये झाले. मग पुलवामाचा हल्ला झाला, बालाकोटचा हल्ला झाला, ह्यांच्या काळात जेवढे हल्ले झाले आजपर्यंत एकाला देखील अटक झालेली नाही. आणि आता आपण बघता की काय राज्याचे इलेक्शन येणार आहेत, ते डोळ्यासमोर ठेवून ह्या ठिकाणी हा षडयंत्र ह्या भारतीय जनता पार्टी जे अमित शहा आणि मोदी यांनी केलं ह्या ठिकाणी असं पब्लिक आता बोलू लागले. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या वतीनं अमित शहा व मोदी आम्ही सगळे म्हणून यांचा राजीनामा या ठिकाणी मागतोय, त्यांचा जाहीर या ठिकाणी निषेध करतोय. आज लोक सुरक्षित नाहीत, अनेक लोकांचे त्या ठिकाणी पती गेले आहेत, अनेक लहान मुलं मेलेले आहेत, त्या ठिकाणी 28मध्ये का महिला मेलेल्या आहेत, त्यातले महाराष्ट्रातले देखील आमचे लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत, वारलेले आहेत. सातारा या ठिकाणी ते आमचे लोक आहेत. तर हे बातमी रात्री बघितली तर लोक सुरक्षित नाहीत. त्या ठिकाणी 2000 एक पर्यटक असताना कुठेही पोलीस बंदोबस्त नाही आणि अतिरेकी येतात कसं, हे खऱ्या अर्थाने याचा शोध झाला पाहिजे. म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे नेते खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण अमित शहा आणि मोदी यांची या ठिकाणी राजीनामा मागण्याच्या या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय. बघताय की 28मध्ये अनेक लोक त्या ठिकाणी सिरियस आहेत, अनेक लोक बेचिराख झालेले आहेत. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामधील 6 लोक आणि 28 आतापर्यंत लोकांचा जीव त्या ठिकाणी गमावला आहे. आम्ही सर्वजण युवक काँग्रेस असेल, महिला काँग्रेस असेल.